Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
परिवर्तन चौकात खत्री गल्ली बनली संकटाची घंटा. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या परिवर्तन चौकात अवैध धंद्यांचे जाळे दिवसेंदिवस घट्ट होत असून हा भाग आता खत्री गल्ली म्हणून प्रसिद्ध होत आहे. विशेष म्हणजे या चौकात महामानवांचे स्मारक असलेले चबुतरे असूनही या परिसरात खुलेआम सट्टा व इतर बेकायदेशीर व्यवहार सुरू असल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे. स्थानिक नागरिकांच्या मते महिलांना व लहान मुलांना या गल्लीमुळे अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. समोरच रुग्णालय, किराणा दुकान, रेडीमेड गारमेंट, भांडी दुकान, मोबाईल शॉप, ज्वेलर्स, मेडिकल असे विविध प्रकारची दुकाने असल्यामुळे महिलांना त्या ठिकाणी वस्तू खरेदी करण्यासाठी जायला खूप त्रास सहन करावा लागत आहे. त्याच रस्त्याने शाळा, कॉलेज असून शाळकरी मुलांनाही या ठिकाणी खेचले जात असल्याच्या तक्रारी समोर येत आहेत. ज्या मुलांना याची सवय लागत असल्यामुळे मुलांना आपल्या स्वतःच्या घरात चोरी करायची सवय लागत आहे. या गोष्टीला आत्ताच प्रशासनाकडून वचक बसला नाही तर छोट्या मोठ्या चोऱ्या करून एखादा मोठा गुन्हा देखील मुलांकडून घडू शकतो. यामुळे लहान मुलांचे भविष्य धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे, असे देखील त्रस्त नागरिकांमधून बोलले जात आहे. महामानवांच्या स्मारकाला लागूनच बेकायदेशीर धंदे सुरू असणे हे अपमानास्पद सुरू आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन कडक कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. शहरातील समाजसेवक, पालक आणि महिला वर्गाने या संदर्भात स्थानिक पोलीस ठाणे व पालिका प्रशासनाकडे तोंडी तक्रारी करून या गल्लीवरील अवैध धंदे तात्काळ बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष. या विषयावर प्रशासनाकडून ठोस कारवाई झाल्याचे कोणतेही संकेत अद्याप दिसून आलेले नाहीत. नवीन आलेले पोलीस निरीक्षक याकडे गांभीर्याने लक्ष देतील का व खात्री गल्ली संपुष्टात आणतील का, असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होऊन खत्री गल्लींमध्ये सुज्ञ नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. नगरपंचायत आणि पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन मुक्ताईनगर शहराला पुन्हा एकदा सुरक्षित आणि सुव्यवस्थित बनवावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.